प्रसंग आम्हाला म्हणजे का पाच लाखाची आम्हाला खरेदी करायची वेळ आलती ना, केलीच पण राहतील, एवढा आपल्यात दम आहे शांताराम पवारच्या पोरांच्यात पण, शांतारामच्या पवारच्यात पण. मोर्चाला पण आपण जरी जिंकल्यानंतर समोरच्याला हिनवणं नाही का मी आज जिंकलो तर मी जर जास्त असं आरडाओरडा केलं तर त्यावेळेला आपण करतो तेव्हा समोरचा पण करतो, त्यावेळेस मग त्यावेळेस समोरच्याने थोडी पचवायला पाहिजे. आपण पण म्हणजे हार म्हणजे का मैदान पुढे आपल्याला खेळायचं आहे. बदलापूरचा महबूब ना, त्याच्यानंतर दोन नंबरला गाडी तेजेची आलती ना, तीन नंबरला माझ्या आदात वासरू ओपनमध्ये खेळून तीन नंबरला गाडी उतारली. पण मी असं समजलो का आपण एक प्रकार ते त्यावेळेस गट नाही केलो, सेमी फायनलच केलो. कसं आहे आरडाओरडा करणं ह्यो नाहीच पाहिजे का आज आपण पण जिंकणार उद्या पडणार पण आपण, त्यावेळेस ती हार पण पचवायची आपल्या जिद्द पाहिजे. डोकेलिटीने काम करून पुढचा मैदान ती समोरच्याची गाडी कशी पाडायची तुम्ही डोक्याने केला. आता हा बैल जरी मी घरी नसलो ना, ज्याला जाताना जरी दिसलो ना का घरातून मी चाललो कुठं बाहेर, माझ्याकडे बघून तो ओरडणार ना, आल्यानंतर पहिला आवाज येणार तेव्हा घरातली आई सुद्धा बोलतोय का आपला पोरगा आला घरी, का बैलाची पहिली आवाज.
नमस्कार मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता सरदार एक खूप चांगला असा नावारूपाला आलेला पनवेलकरांचा हा बैल आहे. दादा माहिती द्या तुमची. मला वाटतं याच्या आधी पण तुमची एक माझी मुलाखत झालेली आहे.
हो झालेली, आपल्या खिडकाच्या मैदानात भेट झाली त्यावेळेस आपला हा वासरू आदातच म्हणजे अजून पण आदातच आहे, पण त्यावेळेस थोडी ते वेगळाच एक वेल होती. त्यावेळेस तुम्हाला मी बाईक दिलेली, पण त्या आपण भावाच्या बड्डेच्या निमित्ताने आपण पैसे टाकलेले असं म्हणजे मागच्या बाईकमध्ये आपण बोललेलो होतो, पण ते वसूल करून आज बैलांनी म्हणजे वरच्या पातळीवर आपलं नाव म्हणजे पोचत चाललं असते असती म्हणजे समोरच्या माणसाला पण का दिसतोय बैल हा प्रत्येक मैदानात गुलाल घेतोय ना, नाव बैलाचा म्हणजे वाढत चाललाय हल्ली प्रत्येक मैदानात.
बरोबर आहे. आणि जो तुम्ही आज जिथं गुलाल घेतला या गुलालाविषयी माहिती द्या ना मला.
आता या गुलालामध्ये म्हणजे आजचं असं म्हणजे का आमचं दातिवलीचं म्हणजे माझ्या मेवनाच पकडा तसा दातिवलीचा ऋतू रणदीप मडवी दातिवली, त्यांचा आता फॉर्ममध्ये आता यंदाच्या सीझनचे दोन बैल महाकाल ना अर्जुन ही दोन बैल पळतात. तर आज सहज मी फोन केला भाऊ का आपल्याला बैल पाहिजे आजच्या मैदानासाठी, तर अर्जुन बोललोय का घाटावर पाठवलाय, तर मग दुसरा कुठला तर अर्जुन आपला म्हणजे महाकाल आहे बोलतोय, तर महाकाल देतो पाठवून म्हणतो. तर महाकाल बरोबर आज आपला पहिला नियोजन होऊन गाडी पण चांगली खेळली, मस्त बिनजोडचीच गाडी एक बार खेळलो पकडा तुम्ही आज.
बरोबर आहे.
हा चांगलीच हो हो ठरलं.
म्हणजे एक चांगलीच लढत झाली आणि गुलालाचं पात्र ठरलं. एक मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता पनवेलचा चक्रवाला ज्याचा फॅन पेज आहे, नक्कीच आज पहिल्यांदा आपली मुलाखती मिळते. दादा तुझी ओळख सांग ना.
माझे नाव सुजल ज्ञानेश्वर पाटील. मी पनवेलचा छकड्यावाला ही आडी चालवतो आणि आपला सरदार बैल कायम एकनिष्ठ असतो. प्रत्येक अड्ड्याला पाठी असतो, बैलाच्या पाठी. बैल कधीच नाराज करत नाही. आजपर्यंत सर्व ज्या ज्या मैदानात जातो त्या त्या मैदानात गो- बैल गुलाल घेऊन देतो मला.
बरोबर आहे. आणि संयम बघा, आज संयम ठेवतोय म्हणून आज तुम्ही गुलालामध्ये राहतात.
एक बैलाला बघतोय ना मी, खूप चांगली अशी देखरेख तुमची असते आणि त्याचा जो बांधा आहे आखीव रेखीव असा बांधा म्हणून त्याची ओळख आहे, काय बोलाल?
तर संयम म्हणजे असं आहे का पहिल्यापासून आपल्याला ह्यो नाद टिकवायचा आहे, तर याच्यात कसं आहे आरडाओरडा करणं ह्यो नाहीच पाहिजे. का आज आपण पण जिंकणार, उद्या पडणार पण आपण, त्यावेळेस ती हार पण पचवायची आपल्या जिद्द पाहिजे. पण ती आमच्यात माझ्या वडिलांनी म्हणजे आम्हाला शिकवलेली आहे, आडलं तरी तुम्ही डोकेलिटीने काम करून पुढचा मैदान ती समोरच्याची गाडी कशी पाडायची तुम्ही डोक्याने केला, पण आरडाओरडा करू नका जिंकल्यानंतर.
वडील बरोबर आहे.
का हा खेळ आपला पारंपरिक टिकला पाहिजे. का याच्याने आरडाओरडा करून कुणाचं काय काय होत नाही एवढं काय मोठं, पण बैल कसं घडवायचं हे शांतपणात माझा मोठा भाऊ मंगेश पवार ना मी ना म्हणजे माझे वडील ना आमची हे सर्व टीम का अशी का आम्हाला म्हणजे ह्या वर्षी पाहिलाच तर का प्रसंग तुम्हाला डबल मी तो उत- उत्तर टाकतो. आता प्रसंग आम्हाला म्हणजे का पाच लाखाची येऊन आम्हाला खरेदी करायची वेळ आलती ना केली असती पण राहतील, एवढा आपल्यात दम आहे शांताराम पवारच्या पोरांच्यात पण शांतारामच्या पवारच्यात पण. पण आयत्य एक वेळ प्रसंग तो घडल्यानंतर पण हा माझ्या या छोट्याशा वासराने आज दाखवून दिला. पण आपली देवाची कृपा का आपण एकनिष्ठ राहिलो का कधी बैल प्रेम बैल म्हणजे असला का त्याच्यावर कधी म्हणजे आजपर्यंत कधी म्हणजे तो का त्याला समजलंच नाही कुठलं काय जे आहे जे आपल्या पोरांना ते त्या बैलाला पहिले. आता ह्या बैलाला सुद्धा रोजचा दोन लिटर दूध आहे, पण आपण आपल्या पोरांना कुठे मला पाजणार, मग त्या बैलाला पाजतो. पण ते बैलावर जीव लावणं ना तेवढं बैलाने पण जीव देणं पाहिजे. आता हा बैल जरी मी घरी नसलो ना, ज्याला जाताना जरी दिसलो ना काय घरातून मी चाललो कुठं बाहेर, माझ्याकडे बघून तो ओरडणार ना, आल्यानंतर पहिला आवाज येणार, तेव्हा घरातली आई सुद्धा बोलतोय का आपला पोरगा आला घरी, का बैलाची पहिली आवाज का तो आवाज देतोच डायरेक्ट ना डायरेक्ट का मालक आला माझ्या घरी.
आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी जे तुमची एक एक इच्छा होती भरपूर साऱ्या गाड्या मारायची, गाड्या मारल्या ही बात बरोबर आहे तुमची, पण येणाऱ्या कालामध्ये ज्या गाड्या तुम्ही मारल्यात तर अपेक्षा आम्ही करतो की तुम्ही त्या पैऱ्यामध्ये पण पलावा
ना पळणार. आता बघा ना ह्यो, अं, आता सासा आपला पट्टीचा मैदान झाला अं, बोरीच्या वाडीला, त्यावेळेस दोन गाड्या टॉपच्या आल्या, अं, बदलापूरचा महबूब ना, त्याच्यानंतर दोन नंबरला गाडी तेजेची आलती ना, तीन नंबरला माझ्या आदात वासरू ओपन मध्ये खेळून तीन नंबरला गाडी उतारली. पण मी असं समजलो का आपण एक प्रकार ती त्यावेळेस गट नाही केलो, सेमी फायनलच केलो, का ती समोरची बैला म्हणजे घाटावर पण एक नंबर काय ते फायनल मारतातच, नंबर मारतातच, ती नंबरची आहेत.
आणि मुंबईला पण एक नंबर.
आपला आज आदात वासरू जर ओपनच्या बैलांशी तीन नंबरला गाडी उतरतो दादा गाड्यामध्ये ना, त्या गाडीशी का आपण काय अंतरच नाही, एक चकड्याच्या आसपास, पण तरी पण तिथं गाडी आपली म्हणजे घासाघाशीच भले पकडून गेलं तरी चालेल, का आपला आदात वासरू आहे, पण आपला बैल चांगल्या बैलाशी खेळला. पण आम्हाला म्हणजे त्याची अपेक्षा आहे का येणाऱ्या काळात का तो नाव मोठा करणार म्हणजे करणार.
ते जसं आता मी बघतोय ना, खेळ खूप चांगला चाललाय आपला आणि हा खेळ अजून चांगल्या रूपात टिकावा कसा, तर तुमच्याकडून काय प्रयत्न असतील?
टिकाव म्हणजे कसं आहे बघा, हा खेळ आपला पारंपरिक आहे, हा टिकलाच पाहिजे, टिक टिकलाच पाहिजे का जेणेकरून समोरच्याला पण आपण जरी जिंकल्यानंतर समोरच्याला हिनवणं नाही.
वाईट तोंडात काय बोलायचं नाही तरच टिकणार.
का मी आज जिंकलो तर मी जर जास्त असं आरडाओरडा केलं तर त्यावेळेला आपण करतो तेव्हा समोरचा पण करतो, त्यावेळेस मग त्यावेळेस समोरच्याने थोडी पचवायला पाहिजे. आपण पण म्हणजे हार म्हणजे का मैदान पुढे आपल्याला खेळायचं आहे तर त्याच्यामुळं आरडाओरडा मी तर म्हणतो नाहीच केलं पाहिजे कुणी. का खेळ कसं केला पाहिजे. आता आजच्या मित्र मित्र या बैलाच्या आदात वासरू असताना नाही गेले तरी एक पस्तीस गाड्या झाल्या असतील, त्यातनं फक्त तीनच गाड्या पडल्यात. तीन मधल्या गाडी त्याच्या पडलेल्या गाड्या होत्या त्या पण त्यांनी वसूल करून दिली, आजची पण त्यांनी वसूल करून, आता राहिल्या दोनच गाड्या पस्तीस ते बत्तीस गाड्यामधून ते पण वसूल करून दिली बैलांनी. म्हणजे त्याची अपेक्षा म्हणजे आम्हाला वाढतच जातोय. तर जसं आम्हाला साथ आहे मित्रांची, का जे मित्र पहिल पळणारे आहेत नंबर मधली ते कधी नाही म्हणत ना, आपल्याला फोन केला तर देतात मित्र. त्याच्या हिशोबाने आपलं एक पाऊल पुढे चाललोय आपण.
जसं स्टेप बाय स्टेप आता तुमचा हा काय नाव सरदार वर चाललाय, तर खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतील, तर त्यावेळेला तुमचं काय नियोजन असेल की आपण ज्यांनी पायऱ्या आपल्याला दिले ना त्यांना द्यावा का, काय बोलाल?
सरदार आदातच आहे अजून. बघा, आज जर समोरच्या माणसाने जर आपल्याला न बघता आपला बैल डायरेक्ट बैल त्याचा पल्लार देतो तर त्यावेळेस मी पण बघणार ना विचार नाही करू शकत. तर मला पण त्यावेळेस बैल डोलं बंद करून देणंच आहे त्याचा. भले दुसरा ते बैल घेतला त्यावेळेस दावल्या त्यांचा कुठला तरी पण मला देणं आहे. का आज आपला बैल आदात असताना ते जर आपल्याला नंबरचा बैल देतात तर आपल्याला पण त्यावेळेस विचार न करता ते देणंच आहे. का तसं आपल्याला पहिलं समोरची माणसाची दोस्ती ती टिकून राहिली पाहिजे.
जसं आजचा हा गुलाल झालेला आहे, आजच्या गुलालाचं महत्व काय सांगाल आणि जाता आता काही दोन शब्द बोलाल?
ना आजचं आता बोलायचं म्हणले पहिले तर आमचं आता तेच रणदीप दादा मडवी यांचं म्हणजे आभार मानायला लागेल का ते आज नंबरमधला आपल्याला बैल दिला ना, आपला आदात वासरूच आहे पकडा, पण नंबरमधला बैल दिला त्यांचाच मी त्यांचा आभार मानतो आजच्या मैदानासाठी. का एवढं मोठं बैल लगेच माणूस देत नाही ना, गाडी चांगली पळाली. आता हा बैल आदात आहे सांगायला, पण तो ओपनच्या बैलामध्येच पळतोय. आम्ही आता म्हणजे आदातमध्ये असं पळवतच ना, ओपनचीच बैल बघतो ना, समोरची गाडी पण ओपनचीच धरतो. हा आदात समोरची गाडी मी ओपनची गाडी बघतोय.
बरोबर आहे,
हा का आदातमध्ये त्याला खेळायला शक्यतो कोण मागत नाही, मग ते मग आपण अड्ड्यात गेलं का मग ओपनचीच गाडी धरतो.
बरोबर.
हा
अं, शेवटचा प्रश्न घेतो. मला वाटतं ही दुसरी का तिसरी मुलाखत तुमची आमची आता भेट पण नव्हती. बरेचसेच कमेंट माझ्या चॅनलवर येतात की गरिबांची बैला मी आणत ना उजिरात, काय बोलाल तुम्ही?
गरिबांची आता बैल वाला तर तुम्ही तर येतो आमच्यासाठी का तुम्हाला आपले आता तो आमचा एक आनंद म्हणून पोरगा आहे, तुमचा खास प्लॅन आहे, फॅन आहे तो, तर तो सांगतो कधी पण दादा आपल्या आपल्या युट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही दोनदा आलेले आहेत, आता तिसरी पण ही वेळ झालेली आहे, पण आता तुमचा सहकार्य असल्यामुळे आमचं बैल उजेडात येणारच, आज नाही उद्या भले.
बरोबर आहे.
का
म्हणजे माझ्या चॅनलवर लोक कमेंट करतात की मी गरिबांची बैलांना दाखवतो, तुम्ही काय बोलाल त्यांच्यासाठी?
आता समोरची माणसं बघा जे युट्यूब चॅनल आहेत ते ते मोठी बैलच पैरेकरी बघत जातात, तर समजावं त्याला मोठी माणसं पाहिजेत, बारकी माणसं नाही पाहिजे असं समजायचं. पण आज ना उद्या तुमच्यासारखी आम्हाला माणसं जर मिळाली तर आमचं होईल. पण आज ना उद्या कुठेतरी कंच जर समोरचा युट्यूबवाला असेल, बाबा चला गरीबाचा बैल आज कुठेतरी उजेरात घ्यावा, पण त्यांची इच्छा व्हायला पाहिजे त्यावेळेस. आता तुमची कशी इच्छा होतोय का गरीबाचा बैल पण आज आला पाहिजे वर, तसं समोरच्याची युट्यूब चॅनलची पण व्हायला पाहिजे, गरीबावर पण थोडं लक्ष द्यायला पाहिजे. का एक हातात टाली वाजत नाही, त्यांना पैसे सर्वांचं हाताची बोटं आपली सेम नाही, तसे पैशात पण असतो माणूस सेम कमी जास्त, पण बैलात धमक पाहिजे, माणसात धमक पाहिजे ना. समोरच्या युट्यूबवाल्यात पण थोडी जिद्द घेतली पाहिजे, गरीबाचा बैल पण आज वरती आला तुमच्यासारखं असं असं आहे.
बरोबर आहे, धन्यवाद. चला आता मी थोडंसं आपला पनवेलचा चकडेवाला आहे दादा, त्याच्याशी बोलतो कारण खूप चांगला फॅन पेज चालू आहे दादांचा. दादा, तुझा जो फॅन पेज आहे पनवेलचा चकडेवाला म्हणून असं तुझ्या फॅन पेजची ओळख आहे, चालू केला किती वर्ष चालू केलाय सांगा ना?
वर्ष दोन वर्ष झाले फॅनपेज चालू करून. मला सुरुवातीला खूप अनुभव अनुभव घेतला मी, फार कमी होत होते. नंतर जसे जसे ओळख झाली तशी जशी माणसं ओळखायला लागली, बोलायला लागली, चालायला लागली, असं खूप लोकांनी सपोर्ट केला आपल्याला. जास्त करून नयन कटकरनी जास्त सपोर्ट केला, त्यानंतर दीपू मुंडे यांनी दादा सपोर्ट केला, महाराष्ट्रवाल्यांनी सपोर्ट केला. असे थोडेफार तुमच्यासारखे तुम्ही पण सपोर्ट केला. तुम्ही रोज फॉलोअप करता, ते चेक करतो, सगळ्यांना सपोर्ट करतो. असंच कुठला बैल नाही की मी त्याला मानत नाही, सगळं बैल देव देव सामान आपले नंबर बैल, सगळे बैल पालतात.
बरोबर बरोबर आहे.
तुझा उद्या पळेल, माझा उद्या पळेल, सांगू शकत नाही. हार जीत होत असते, सगळ्यांचे बैल सेम पळतात.
हो,
आज तुमचा पळेल, उद्या माझा पळेल, सांगू शकत नाही कोण बैल कोणता पळेल.
पण ज्या रील तुम्हाला कॉलेज देतात भरपूर जण, कुठेतरी बघा तुम्ही कुठला ना विचार करतात, ऍक्सेप्ट पण करता तो.
ॲक्सेप्ट करतो सगळ्यांचे, फक्त कधी कधी एक दोन टा दिवस घेतो, कारण की अकाउंटला पण प्रॉब्लेम येतो जास्त ॲक्सेप्ट केल्यावर. कधी कधी स्टो स्टोरी मेन्शनचा पण प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे दोन दोन तीन तीन दिवस अकाउंट बंद ठेवावं लागतं. एक लाईक पण करायला लागत नाही, स्टोरी पण मेन्शन करू शकत नाही. त्याच्यामुळे काही लोक सपोर्ट करत नाही, रिपोर्ट मारतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो आणखीन. त्याच्यामुळे अकाउंट जास्त वरती जात नाही. आता हल्ली अकाउंट मायनसमध्येच आहे, तरी पण मी ॲप्स लोकांचे कॉलेज ॲक्सेप्टच करून घेतो, कारण की ते त्यांचे कॉलेज ॲक्सेप्ट नाही केले ते परत कॉलेबरेशन करत नाहीत, तसं केले नाही तर.
आणि च- चालेल, तुझ्या फॅनपेजसाठी पुन्हा एकदा जाता आता शेवटला मी शुभेच्छा देईन. माझ्या पण खूप साऱ्या कॉलेज तू घेतल्या, त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा तुझा धन्यवाद देईन.
तुमचं पण एकदा धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
चालेल, मला वाटतं ही सेकंड टाइम मुलाखत आहे आणि माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या गरिबांची बैला आल्या आहेत आणि भरपूर जण कमेंट करतात माझ्या चॅनलवरती की दादा तू दाखवत नाही, पण आवर्जून माझा एकमेव असा माझा चॅनल आहे जिथं प्रत्येक गा- गरीब गारा मालकाला एक न्याय मिळतोय.
हां, आल्यात, बघितल्यात, मी चेक करतोय. हम्म.
चालेल, धन्यवाद.
Thank you.